तिवसा तालुक्यात तळेगाव ठाकुर मध्ये छत्रपती शिवाजी महाराज मंडळ व स्वर्गीय विजय येते यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य तान्हा पोळ्याचे आयोजन मंगळवारी सायंकाळी 5 वाजता करण्यात आले. कित्येक वर्षापासून तान्हा पोळा साजरा तिथे करण्यात येतो. या तान्हा पोळ्यात मातीचे बैल बनवून सुंदर वेशभूषा परिधान करून सामाजिक संदेश देण्यात आले होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांचे पूजन करून तान्हा पोळ्याची सुरुवात करण्यात आली. या तान्हा पोळ्यात खास वैशिष्ट्य महादेवाची गाणे आणि गुढी परंपरा होती. तान्हा पोळ्यात आणलेले नंदी बैलाचे निरीक्षण करण्यात आले. या तान्हा पोळ्यात 90 चिमुकल्यांनी सहभाग घेतला होता. या तान्हा पोळ्यात प्रथम क्रमांक अंशू बंडूभाऊ मारबदे, द्वितीय क्रमांक पियुष संजय पाटील आणि तृतीय क्रमांक चेतन योगेश शेलोरकर यांची निवड करून प्रोत्साहन व बक्षीस देण्यात आले. तान्हा पोळ्यात चिमुकल्यांना वही, पेन व चॉकलेट वाटण्यात आले. अशा या तान्हा पोळ्यात गावातील पालक, महिला व बालगोपाल फार संख्येत पाहायला मिळाले. जनसमर्थन न्यूज, तळेगाव ठाकुर, तिवसा.
नाव कुमारी पूर्वी देवानंद कातोरे. मी वर्ग सातवीची विद्यार्थिनी. आज ह्या आमच्या तळेगाव ठाकूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज या चौकामध्ये दरवर्षीप्रमाणे तान्हा पोळा साजरा करण्यात आला येत असतो व यावर्षीसुद्धा आला आहे. त्यामध्ये जनजागृतीसुद्धा होत असते व त्यामध्ये सर्व गावातले लोक येत असते आणि त्यामध्ये 3 नंबर काढल्या जाते व टॉप 10सुद्धा काढल्या जाते. आणि सर्व जे चिमुकले जे मुलं मुली ते बैल बनवून आणते त्यांना बुक आणि पेन हे पेपर पॅड हे सर्व वाटण्यात येत असते आणि सर्वांना चॉकलेटसुद्धा देत असते. धन्यवाद.
झालेली आहे. या ठिकाणी जे बैल तुम्ही सगळ्यांनी तयार केलेले आहेत ते पाहण्याची माझी पण उत्सुकता आहे. त्याच्यामुळे मी आपला जास्त वेळ घेणार नाही. पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आज बालकवर्ग आहे, पालकवर्ग आहे, महिला मंडळी आहे, तरुण वर्ग आहे. आपलं जे भारतीय संस्कृतीचे सण जे आपण साजरे करतो ते खरोखर आपण चांगल्या पद्धतीने साजरे करायला पाहिजे की जे आपली संस्कृती आहे. आपला जो बळीराजा आणि त्याच्याच आयुष्यभर वर्षभर जे सांभाळ करतो तो म्हणजे आपले हे बैल. आणि याच्याच भरोशावर आपण सगळं आपलं जे शेतकरी मंडळी आपलं आयुष्य आपण त्याच्या भरोशावर आज साजरा करत असतो. कुठलंही सण असो, वार असो, आपल्या शेतात जर आपण पिकलं तर तेच आपण चांगल्या पद्धतीने आपल्या कुटुंबावर आपण त्याचा खर्च करत असतो. म्हणून माझी आज बसलेल्या इथं सगळ्या मंडळींना विनंती आहे की प्रत्येकाने आपल्या संस्कृतीप्रमाणे आणि आज जर आपण आपली संस्कृती टिकवून ठेवली म्हणजे आदल्या दिवशी आपण बैलाचा जो खांदा शेकणी.